तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, सरकारकडून हा मोठा बदल, GR निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes, 26 जुलै 2024. सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे पेन्शन योजनेत सरकारने एक मोठा बदल केलेला आहे. तर याचा पगारावर काय परिणाम होणार पाहूया सविस्तर. लोकसभा निवडणुकीनंतर काल केंद्राचा अर्थसंकल्प सादर झाला. केंद्रातील मोदी सरकारने तिसऱ्यांदा सत्ता स्थापित केल्यानंतर पहिल्यांदाच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत अर्थसंकल्प सादर केला. यामुळे या अर्थसंकल्पाकडे अनेकांच्या नजरा होत्या. प्रामुख्याने सरकारी कर्मचारी ह्या बजेटकडे मोठ्या आशेने पाहत होते. लोकसभा निवडणुकी सत्ताधाऱ्यांना मोठा फटका बसला असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना ह्या बजेटमध्ये त्यांच्या काही प्रलंबित मागण्या पूर्ण होतील अशा भोळीभाबडी आशा होती. मात्र कर्मचाऱ्यांच्या इच्छेनुसार बजेटमध्ये काहीच घडले नाही. पण काल केंद्रातील सरकारने बजेटमध्ये एक मोठी घोषणा केली. ही घोषणा होती कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेसंदर्भात. तर कालच्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारने शासकीय कर्मचाऱ्यांच्या NPS म्हणजेच नवीन पेन्शन योजना संदर्भात एक नवीन निर्णय घेतला. या नव्याने घेतलेल्या निर्णयानुसार आता NPS 14% करण्यात आले आहे. पूर्वी ते 10% होते, म्हणजे आता ह्या 4% वाढ करण्यात आली आहे. याचा कर्मचाऱ्यांना लगेच फायदा मिळणार नाही, मात्र भविष्यात फायदा मिळू शकतो. तर सेवानिवृत्तीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा व्हावा या अनुषंगाने सरकारने हा मोठा बदल केला आहे. मात्र ह्या निर्णयाचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणार आहे. नियुक्तीच्या वेळी योगदान 10% वरून 14% पर्यंत वाढवण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे अधिक पगारदार लोकांना सेवानिवृत्ती निधी जमा करण्यासाठी NPS विकसित करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. सरकार बरंच काय विचार करत होते, अखेर काय संसदेत मांडले गेलेल्या सर्वसाधारण अर्थसंकल्पात हा निर्णय झाला आहे. दुसरीकडे नवीन धोरणानुसार खाजगी क्षेत्रातील बँका आणि इतर संस्थांना कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नातून 14% वेतन कापण्याची तरतूद करण्यात आली आहे. तर खाजगी क्षेत्रातील सर्व कंपनीवर अवलंबून राहणार आहे. तर जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही. दरम्यान केंद्रीय अर्थसंकल्पात सरकार जुने पेन्शन योजना संदर्भात काही सकारात्मक निर्णय घेणार अशी आशा कर्मचाऱ्यांना होती. सरकार 2004 नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना देखील जुनी पेन्शन योजना लागू करणाऱ्या आशा होती. सध्या 2004च्या नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू आहे.